जिथे झाला जन्म माझा, झाली पाठवण ज्या मातीतून, सोपं आहे का विसरणं तिला, काढू कसं आपल्या काळजातून. साजरे केले सण इथे, शिकले इथेच काढायला रांगोळ्या. सुंदर माझ्या घरावर लिहिते आज चार ओळ्या. झाले लहानाची मोठी इथे, सोबत माझ्या बहिणी, माझ्या सखी. खंत त्यांनाही होत असेल आज, त्याही असतील आतून दुखी. इथेच केल्या मी खोड्या किती, केला चवळी मोत्याने नाकावर वार. मिळाला बेफाट दम आईकडून, बस थोडकाच खाल्ला तिचा मार. दुःखे थोडी आली माझ्या वाटेत इथेच, दुःखे थोडी आली माझ्या वाटेत इथेच, पण वन बी एच केच्या ह्या घरात प्रेम, आपुलकी, शिक्षण, शिकवणी मिळवले मी सगळेच इथे. इथेच लाभलं सुख मला माझ्या डॅडीच्या सेवेचं. झाली भाग्यवान मी, मिळून देणगं हे देवाचं. म्हणेल म्हणेल कोणीही की काय घर होतं तर ते छोटंसंच, पण केवळ आनंदच मिळाला मला प्रत्येक कोपऱ्यात ह्याच्या. घर माझं होतं लाख मोलाचं, मिळायचं सुख केवळ डॅडींच्या हात बघून ज्या खिडकीतून, मिळायचं सुख केवळ डॅडींच्या हात बघून ज्या खिडकीतून, आज ती कोसळणार. हा दुःखद विचार कसा काढू आपल्या काळजातून. आज ती कोसळणार. हा दुःखद विचार कसा काढू आपल्या काळजातून.